शस्त्राने दुखापत करणे प्रयत्न करणे जबरी चोरी खंडणी तडीपार आदेशाचा भंग करणे आदी गंभीर गुन्हे दाखल असलेल्या आशुतोष उर्फ धीरज जाधव या सोमवारी स्थानबद्ध करून तसा आदेश काढण्यात आला त्याच्यावर एकूण सात गंभीर गुन्हे दाखल आहेत आशुतोषच्या गुन्हेगारी कृत्यामुळे शहरातील दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत होता यामुळे सामान्य नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते यासाठी त्याच्या विरुद्ध उघडपणे तक्रार देण्यास पुढे येत नव्हते ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त डॉक्टर काळे विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने तत्कालीन सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दुर्गे अजित लकडे तुकाराम घाडगे विनायक संगमवार सुदीप शिंदे अक्षय जाधव विशाल नवले यांनी केली आहे आशुतोष गुन्हेगारी पासून परावृत्त करण्यासाठी त्याच्यावर दोन हजार एकवीस मध्ये नाही सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल असे गुन्हेगारी कृत्य चालूच होते यामुळे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या स्थानबद्धतेचे आदेश काढले त्याची रवानगी एरोडा कारागृहात पुणे येथे करण्यात आली आहे